नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्ह्यात घरफोडी आणि चोरी करणाऱ्या दोन आरोपीस चोरी केलेल्या दुचाकीसह ताब्यात घेण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी परभणी शहर आणि जिल्ह्यात होत असलेल्या दुचाकी चोरणाऱ्या टोळीचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणावेत या अनुषंगानं स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांना मार्गदर्शनपर सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हा शाखेचं पथक तयार करून रवाना करण्यात आलं होतं. या पथकानं शोध घेत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली. त्या अनुषंगाने कालासिंग गुरबनसिंग दुधानी वय 20 वर्षे राहणार साकला प्लॉट परभणी आणि राहुल नगर धारासिंग दुधानी वय 18 वर्षे राहणार साकला प्लॉट परभणी या दोघांनी सदर गुन्हे केले आहेत अशी माहिती मिळाली होती. त्या अनुषंगानं त्या दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता पोलीस स्थानक दैठणा हद्दीतील एका दुकानाचे शटर वाकून त्या ठिकाणी घरफोडी करून तेथील रक्कम या दोघांनी चोरून नेली होती. या संदर्भात पोलीस स्थानक पाथरी हद्दीतही अशाच प्रकारची एक दुचाकी या दोघांनी चोरली होती. या दोघांना पोलिसांनी विश्वासात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यात चोर गेलेली मोटरसायकल आणि नगदी रक्कम असा एकूण 61,900 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून आरोपींना पुढील तपासासाठी पोलीस स्थानक दैठणा या ठिकाणी हजर केले आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक परभणी रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, स्थानिक गुन्हा शाखा परभणी, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, पोलीस अंमलदार मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, रणजित आगळे, सूर्यकांत फड, लक्ष्मण कांगणे, निलेश परसोडे, रफिउद्दीन शेख, परसराम गायकवाड, दीपक मुदिराज, त्याचप्रमाणे सायबर पोलीस स्टेशनचे गणेश कौटकर या सर्वांनी सदरील कारवाई केली. जास्त व्याजदर देण्याचे खोटे आमिष देऊन लोकांना गुंतवणूक करण्यास सांगून सुमारे 76 लाखाच्या ठेवी घेऊन पळून गेल्याच्या तक्रारीवरून Rajasthani multistate credit society limited Parli Vaijnath शाखा परभणी यांच्यावर पोलीस स्थानक नानलपेठ या ठिकाणी कलम 406, 409, 420, 120 भारतीय दंडविधान सह कलम 3(4 MPID act 1999 अन्वये 21 खातेदारांच्या तक्रारी अर्जावरून दिनांक 11 जून 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी गुन्ह्याचे गांभीर्य आणि व्याप्ती पाहून सदर गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हा शाखा पोलीस अधीक्षक कार्यालय परभणी यांच्याकडे वर्ग केला आहे.
परभणी पोलिसांकडून नागरिकांना आवाहन करण्यात येतं की राजस्थानी मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटी लिमिटेड, परळी वैजनाथ यांच्याकडून कुणाची आर्थिक फसवणूक झालेली असल्यास तात्काळ सर्व कागदपत्रांसह आर्थिक गुन्हा शाखा, पोलीस अधीक्षक कार्यालय, रूम क्रमांक 211, परभणी या ठिकाणी संपर्क साधावा. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.